नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. बाजारात डाळींचे भाव वाढण्याची शक्यता, परिस्थितीवर नियंत्रण ठेवण्यासाठी आवश्यक डाळी साठ्यांची मागणी करण्याचे केंद्राचे राज्यांना निर्देश. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज जम्मूला भेट देणार, क्रीडा संकुल आणि रुग्णालयाचं होणार त्यांच्या हस्ते उद्घाटन. भारत बांगलादेश दरम्यानची सीमारेषा बंद करण्याचा सरकारचा विचार, राजनाथ सिंग. इशरत जहां दहशतवादी असल्याच्या प्रतिज्ञापत्रावर तत्कालीन केंद्रीय गृहमंत्र्यांची स्वाक्षरी, माजी केंद्रीय गृहमंत्री चिदंबरम अडचणीत येण्याची शक्यता. येत्या 5 वर्षात देशभरातल्या रस्त्याच्या समस्या सोडवणार, नितीन गडकरी यांचं आश्वासन. आणि पिकाच्या नुकसानीपासून शेतकऱ्यांना दिलासा देणारी प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीपासाठीही राबवण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. नमस्कार, बातम्या विस्ताराने. गेल्या काही दिवसात लातूर आणि ठाणे इथल्या बाजारात डाळींची किंमत पुन्हा वाढल्याने किरकोळ बाजारातही त्यांचे दर भडकण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या पार्श्वभूमीवर आगामी काळात डाळीच्या मागणीचा अंदाज बांधून केंद्र सरकारला कळवल्यास सरकार त्यानुसार त्यांच्यावरील डाळींचा पुरवठा करेल, असं अन्न आणि ग्राहक संरक्षण मंत्रालयाने म्हटलं आहे. डाळींचे दर आणि त्यांची उपलब्धता याबाबत सरकार लक्ष ठेवून आहे. तसंच सरकारी संस्थांनी 50,000 टन डाळींची खरेदी केली असून आणखी 25,000 टन डाळ आयात करण्यात येणार असल्याचं मंत्रालयाने म्हटलं आहे. देशभरात मार्च महिन्यातही डाळींचे दर चढेच राहिले असून सलग 15व्या महिन्यात डाळींच्या चलन फुगवट्याच्या दराने दुहेरी आकडा कायम ठेवला आहे. गेल्या महिनाभरात किरकोळ बाजारात डाळींची किंमत 83 ते 177 रुपये किलो अशा स्थिर होत्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज जम्मूच्या दौऱ्यावर असून त्यादरम्यान ते कटरा इथल्या बेस कॅम्पला भेट देणार आहेत. सकाळी जम्मूला दाखल झाल्यानंतर पंतप्रधान थेट कटरा इथे उभारण्यात आलेल्या श्री माता वैष्णोदेवी नारायण सुपर स्पेशालिटी रुग्णालयाचं उद्घाटन करणार आहेत. या रुग्णालयाच्या उभारणीसाठी 300 कोटी रुपये खर्च आला आहे. त्यानंतर कटरा इथल्याच माता वैष्णोदेवी क्रीडा संकुलाचंही त्यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. रुग्णालयाच्या उभारणीसाठी ज्यांची जमीन घेण्यात आली आहे त्या लोकांना पंतप्रधानांच्या हस्ते मोफत उपचार कार्डाचं वाटप करण्यात येणार आहे.
बनावट चलन आणि जनावरांची तस्करी या समस्यांवर उपाय म्हणून भारत आणि बांगलादेश दरम्यानची सीमा बंद करण्याचा सरकार विचार करत आहे, अशी माहिती केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी दिली. ते काल कोलकात्यात प्रचारसभेत बोलत होते. नागरिकांच्या घुसखोरीबाबतचा मुद्दाही बांगलादेशासोबत अद्याप उचलला नसला तरी त्या दिशेने प्रयत्न सुरू आहेत. डिसेंबर 2014 पर्यंत भारतात स्थलांतरित झालेल्या बांगलादेशी नागरिकांना नियमित नागरिक करण्याचं सरकारने ठरवलं असल्याची माहिती त्यांनी दिली. इशरत जहां ही लष्कर ए तोयबा या दहशतवादी गटाची सदस्य असल्याचा दावा करणाऱ्या प्रतिज्ञापत्रावर तत्कालीन केंद्रीय गृहमंत्र्यांनी स्वाक्षरी केली होती, अशी माहिती खुद्द सध्याच्या गृहमंत्रालयानेच दिल्यामुळे तत्कालीन केंद्रीय गृहमंत्री पी चिदंबरम अडचणीत येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ निर्माण झाली आहे. याशिवाय माजी केंद्रीय गृहसचिव आणि इतर अधिकाऱ्यांनीही असा दावा केला होता की राजकीय दबावामुळे 2009 साली दुसरं प्रतिज्ञापत्र बदलण्यात आलं होतं. माहितीच्या अधिकाराखाली मागवण्यात आलेल्या माहितीत सही संदर्भातला मुद्दा स्पष्ट करण्यात आला आहे. या पार्श्वभूमीवर भाजपा आणि गुजरातचे तत्कालीन मुख्यमंत्री नरेंद्र मोदी यांना संपवण्यासाठीच काँग्रेसने कारस्थान करून प्रतिज्ञापत्रात बदल केला अशी टीका भाजपानं केली आहे. याबाबत चिदंबरम यांनी खुलासा करावा अशी मागणी भाजपनं केली आहे. भारत आणि चीन दरम्यानच्या सीमेवरील सुरक्षा व्यवस्थेत सुधारणा करण्यासाठी दोन्ही देशांचं लष्करी मुख्यालयं हॉटलाईनने जोडण्याबाबत सकारात्मक पावलं उचलण्यावर दोन्ही देशांनी मान्यता दिली आहे. याबाबत 2 महिन्यात निर्णय घेण्यात येईल असं चीनच्या संरक्षण मंत्रालयाने म्हटलं आहे. घुसखोरीच्या घटना, सीमारेषेजवळचा तणाव कमी करण्याच्या दृष्टीने संबंधित कराराची अंमलबजावणी या मुद्द्यावर संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर आणि चीनचे संरक्षण मंत्री जनरल चँग वाक्यान यांच्यात बीजिंग इथे चर्चा झाली. चीनबरोबरीच्या संबंधांना भारत सर्वोच्च प्राधान्य देत असून हे संबंध अधिक विकसित करण्यासाठी कटिबद्ध असल्याचं संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी म्हटलं आहे. पर्रीकर यांच्या भेटीने धोरणात्मक परस्पर विश्वास अधिक वृद्धिंगत होईल अशी आशा चँग यांनी व्यक्त केली. याआधी चीनच्या लष्करी मुख्यालयात पर्रीकर यांचं स्वागत करण्यात आलं. चीनचे पंतप्रधान ली केक्वियांग यांचीही पर्रीकर भेट घेणार आहेत. दहशतवादाचा मुकाबला करण्यासाठी जागतिक समुदायाने दुटप्पी भूमिका सोडली नाही तर त्याचे गंभीर परिणाम होतील असा इशारा परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांनी दिला आहे. दहशतवादाच्या जाळ्याविरोधात कठोर जागतिक कारवाईची गरजही त्यांनी व्यक्त केली. भारत, रशिया आणि चीन या देशांच्या परराष्ट्र व्यवहार मंत्र्यांच्या बैठकीत त्या काल मॉस्को इथे बोलत होत्या.
जैश ए महम्मदचा म्होरक्या आणि पठाणकोट हल्ल्याचा सूत्रधार मसूद अझहर याला संयुक्त राष्ट्राने दहशतवादी घोषित करावं यासाठी भारताच्या प्रयत्नात चीनने खोडा घातला आहे. हा मुद्दा स्वराज यांनी चीनचे परराष्ट्र व्यवहार मंत्री वँग यी यांच्याबरोबरच्या द्विपक्षीय बैठकीत ठळकपणे उपस्थित केला. त्या पार्श्वभूमीवर स्वराज यांनी हे वक्तव्य केलं आहे. ग्रामीण भारताचा विकास आणि पायाभूत सुविधा उपलब्ध करून देणं ही केंद्रातल्या राष्ट्रीय लोकशाही आघाडीची प्राधान्य असलेली क्षेत्र आहेत, असं प्रतिपादन केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी केलं आहे. ते काल न्यूयॉर्क इथे आशिया सोसायटीतर्फे आयोजित कार्यक्रमात बोलत होते. देशात पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी आणि ग्रामीण भागाचा विकास करण्यासाठी भारताने पुढे पाऊल टाकलं आहे आणि त्यासाठीची तरतूदही केली आहे. देशातल्या सुधारणांच्या इतिहासातला हा महत्त्वपूर्ण टप्पा आहे. त्यासाठी कायदेशीर सुधारणा सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. येत्या 5 वर्षात देशातल्या रस्त्यांच्या समस्या संबंधित खात्यांशी चर्चा करून सोडवणार असं आश्वासन केंद्रीय रस्ते, परिवहन, महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी दिलं आहे. मुंबईत आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. पायाभूत सुविधांच्या विकासाला प्राधान्य देण्यात येणार आहे. देशातले रस्ते सिमेंटचे बनवणार असून त्यासाठी 1,50,000 कोटींचा कंत्राट देण्याचा निर्णय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली घेण्यात आला आहे, असं गडकरी यावेळी म्हणाले. देशाला डॉक्टरांची कमतरता भासत असल्याचं प्रतिपादन गडकरी यांनी काल केलं. ते काल नागपुरात वैद्यकीय परिषदेच्या पुरस्कार वितरण समारंभात बोलत होते. देशात यकृत विकारांच्या वाढत्या प्रमाणाबद्दल चिंता व्यक्त करत या विकारांबाबत व्यापक जनजागृती करण्याची सूचना राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी केली आहे. प्रसिद्ध यकृत विकार तज्ज्ञ डॉक्टर शरद शहा यांनी लिहिलेल्या Preventive Measures for Cirrhosis of Liver and its Progression या पुस्तकाचं प्रकाशन राज्यपालांनी नुकतंच मुंबईत राजभवनात केलं. त्या कार्यक्रमात ते बोलत होते. लठ्ठपणा, मधुमेह आणि अतिप्रमाणात मद्यपान यामुळे या गंभीर आजाराचं प्रमाण वाढत असल्याचं मत यकृत विकार तज्ज्ञ डॉक्टर दीपक अमरापूरकर यांनी मांडलं. यकृत विकार होऊ नयेत याकरता घ्यायची काळजी आणि या विकाराशी निगडीत उपयुक्त माहिती डॉक्टर शहा यांच्या पुस्तकात साध्या आणि सोप्या शब्दात दिली आहे, असं ते म्हणाले. विधानपरिषदेचे सभापती रामराजे नाईक निंबाळकर, खासदार विजय दर्डा आणि इतर मान्यवर या पुस्तक प्रकाशन समारंभाला उपस्थित होते. यंदाच्या खरीप हंगामापासून प्रधानमंत्री पीक विमा योजना राज्यात राबवण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या कालच्या बैठकीत घेण्यात आला.
नैसर्गिक आपत्ती, कीड, रोग आणि अन्य कारणांमुळे होणाऱ्या पिकाच्या नुकसानीपासून शेतकऱ्यांना दिलासा देण्याच्या दृष्टीने ही योजना महत्त्वपूर्ण आहे. शेतकऱ्यांच्या हप्त्यापोटी राज्य सरकार आणि केंद्र सरकार प्रत्येकी 2000 कोटी रुपये भरणार आहे. तर शेतकऱ्यांना खरीप हंगामासाठी 2%, रब्बी हंगामासाठी 1.5% आणि व्यापारी पिकांसाठी 5% दराने विमा हप्ता निश्चित करण्यात आला आहे. राज्यात वितरित होणाऱ्या मद्याच्या बाटल्यांवर ट्रॅक अँड ट्रेस सुविधेसह होलोग्राम लावण्याचा निर्णयही काल झाला. अवैध आणि बनावट मद्य विक्रीला आळा घालून महसुलाची गळती थांबवण्यासाठी, त्याचप्रमाणे मद्याची प्रत आणि वैधता चटकन ओळखण्यासाठी बाटलीच्या बुचाजवळ होलोग्राम लावण्यात येणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना या देशात अनेकदा जाती धर्माच्या नावावर अपमान सहन करावा लागला. असं असतानाही देश एकसंध राहावा यासाठी त्यांनी आयुष्यभर माणसाला जोडण्याचं काम केलं. तोच लढा पुढे नेण्यासाठी रिपाईच्या वतीने जाती तोडो समाज जोडो अभियान सुरू केलं असल्याचं रिपाई अध्यक्ष खासदार रामदास आठवले यांनी सांगितलं. या अभियानाअंतर्गत मराठवाड्यातला पहिला कार्यक्रम काल उस्मानाबादमध्ये झाला. त्यावेळी ते बोलत होते. जातीमुळेच देश विनाशाकडे जात आहे, त्यामुळे जाती संपवण्याकडे सर्वांनी लक्ष देण्याची गरज आहे, असंही ते यावेळी म्हणाले. या कार्यक्रमाला राज्यभरातून कार्यकर्ते उपस्थित होते. उद्योग क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या उद्योजकांना देण्यात येणारा 23वा उद्योगश्री गौरव सन्मान सोहळा काल मुंबईत आयोजित करण्यात आला होता. हा पुरस्कार देशभरातल्या उद्योजकांना दिला जातो. इंडियाना सुक्रोटेक प्रायव्हेट लिमिटेड पुण्याचे Pramod Kumar Belsare, Fidtech engineers private limited ठाण्याचे गजानन देशपांडे, निर्माण रिअलेटर्स आणि डेव्हलपर्स मुंबईचे डॉक्टर अजित मराठे आणि राजेंद्र सावंत, पालघरमधल्या चिंचणीचे कृषी उद्योजक Ramchandra Save, Maya Paranjpe lifestyle brands private limited मुंबईच्या माया परांजपे, रिलायन्स इलेक्ट्रॉनिक नाशिकचे संतोष मंडले अशा 10 जणांना वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या हस्ते पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. भारताची जिम्नॅस्ट दीपा कर्माकर रिओ ऑलिम्पिकसाठी पात्र ठरली असून ऑलिम्पिकसाठी पात्र ठरणारी ती पहिली भारतीय जिम्नॅस्ट आहे. महिलांच्या रिदमिक जिम्नॅस्टिक या प्रकारात तिने उत्तम कामगिरी केली असून त्या बळावर त्रिपुराच्या या खेळाडूने आपली ऑलिम्पिक वारी पक्की केली.
राज्यात थंड हवेचं ठिकाण म्हणून ओळखल्या जाणाऱ्या महाबळेश्वर इथे तापमान 36.48 अंशांवर पोहोचलं आहे. एप्रिल आणि मे महिन्यात यापूर्वी इथलं तापमान कधीच 30 अंशांच्या पुढे गेलं नव्हतं. यंदा प्रथमच हे तापमान इतकं वाढल्यामुळे स्ट्रॉबेरी पिकाचं मोठं नुकसान होत आहे. तसंच पर्यटकांची संख्याही कमी झाली आहे. बंगालच्या उपसागरातली प्रतिचक्रीवादळाची स्थिती आणि मध्य भारतातली अतिउष्ण तापमान यामुळे देशाच्या पूर्व भागात उष्णतेची लाट पसरत आहे. या भागात अनेक ठिकाणी पाऱ्याने 40 अंशाचा टप्पा ओलांडला आहे. परिणामी देशाच्या वायव्येकडेही उष्णतेचं प्रमाण वाढत चालल्याची माहिती भारतीय हवामान विभागाचे महासंचालक लक्ष्मणसिंह राठोड यांनी काल दिली. ओडिसातल्या तितरगड इथे काल 46.3 सेल्सिअस इतकं तापमानाची नोंद झाली. राज्यातही मध्य महाराष्ट्र आणि विदर्भाच्या काही भागात कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय वाढ झाली आहे. गेल्या आठवडाभरापासूनच विदर्भात उष्णतेचे तीव्र चटके जाणवत असून पारा 42 अंशांच्या वर गेला आहे. राज्यात सर्वात जास्त तापमान चंद्रपूर इथे 45 अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं. नागपुरात उन्हापासून बचाव करण्यासाठी सकाळीच ऊन पडण्यापूर्वी नागरिक कामं आटपत आहेत. येत्या 24 तासात संपूर्ण राज्यातलं हवामान प्रामुख्याने कोरडं राहील. याच काळात विदर्भ आणि मराठवाड्यात उष्णतेची लाट निर्माण होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. बाजारात डाळींचे भाव वाढण्याची शक्यता, परिस्थितीवर नियंत्रण ठेवण्यासाठी आवश्यक डाळी साठ्यांची मागणी करण्याचे केंद्राचे राज्यांना निर्देश. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज जम्मूला भेट देणार, क्रीडा संकुल आणि रुग्णालयाचं होणार त्यांच्या हस्ते उद्घाटन. भारत बांगलादेश दरम्यानची सीमारेषा बंद करण्याचा सरकारचा विचार, राजनाथ सिंग. इशरत जहाँ दहशतवादी असल्याच्या प्रतिज्ञापत्रावर तत्कालीन केंद्रीय गृहमंत्र्यांची स्वाक्षरी, माजी केंद्रीय गृहमंत्री चिदंबरम अडचणीत येण्याची शक्यता. येत्या 5 वर्षात देशभरातल्या रस्त्याच्या समस्या सोडवणार, नितीन गडकरी यांचं आश्वासन. आणि पिकाच्या नुकसानीपासून शेतकऱ्यांना दिलासा देणारी प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीपासाठीही राबवण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.